अमळनेर येथे आयोजित अठरावे विद्रोही मराठी साहित्य संमेलनाचे बोधचिन्हाचे अनावरण प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला अजिंठा विश्रामगृह येथील कार्यक्रमात जळगावच्या माजी महापौर जयश्री महाजन यांच्या हस्ते करण्यात आले. विद्रोहाच्या बोधचिन्हातून विद्रोह करत उसळणारा हात जणू क्रांतीचा मोठा बाणच आहे, असे यावेळी महाजन यांनी सांगितले. पुणे स्थित प्रख्यात सुलेखनकार व चित्रकार, विविध वृत्तपत्रातून ग्राफिटी सदर चालविणारे प्रभाकर भोसले यांनी विद्रोही मराठी साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह बनवले आहे. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षा जिजाऊ ब्रिगेडच्या अध्यक्षा शिवमती लीनाताई पाटील, मराठा सेवा संघाचे विभागीय अध्यक्ष सुरेश पाटील, विद्रोहीचे संयोजक करीम सालार यांनी संमेलन यशस्वीतेचे आवाहन केले. यावेळी मुकुंद सपकाळे, प्रमोद पाटील, डी डी बच्छाव, राम पवार, सुरेंद्र पाटील, लेखक प्राध्यापक डॉक्टर देवेंद्र इंगळे, कवी प्राध्यापक डॉक्टर सत्यजित साळवे, सुरेंद्र पाटील, प्राध्यापक गोपाळ दर्जी, बापू पानपाटील, दिलीप सपकाळे, प्रीतीलाल पवार, वाल्मिक सपकाळे, अविनाश आदींसह मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविकात मुख्य संयोजक प्राध्यापक डॉक्टर लीलाधर पाटील यांनी सूत्रसंचालन केले, तर संमेलनाचे निमंत्रक रणजित शिंदे यांनी सूत्रसंचालन केले. आभार संयोजक डॉक्टर मिलिंद बागुल यांनी मानले. अमळनेर तालुक्यातील रामेश्वर शिवारातील शेत विहिरीत रात्रीच्या सुमारास अंधारात तीन काळवीट विहिरीत पडल्याची घटना घडली. याची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह ग्रामस्थांनी विहिरीकडे धाव घेतली. प्रदीप नावाच्या एका मुलाने थेट विहिरीत उडी घेत या तिन्ही काळविटांना जीवदान दिले आहे. रामेश्वर येथील विहिरीत तीन काळवीट पडल्याची माहिती वनपाल पी जे सोनवणे यांना मिळाल्यानंतर त्यांनी वनमजुरांसह विहिरीच्या दिशेने धाव घेतली. त्यांच्यासह गावातील पोलीस पाटील व इतर ग्रामस्थ त्यांच्या मदतीला धावून आले. त्यांनी विहिरीत पाहिले असता तीन काळवीट विहिरीत पडलेले दिसले. तेथे उपस्थित असलेला प्रदीप नावाच्या तरुणाने विहिरीत उतरून मोठ्या कसरतीने त्या तीन काळविटांना बाहेर काढण्यास मदत करून त्यांना जीवनदान दिले. त्यानंतर जखमी काळविटांची पशुवैद्यकीय तपासणी करून त्यांना पुन्हा नैसर्गिक आदिवासात सोडण्यात आले. दरम्यान या तिन्ही काळविटांवर कुत्र्यांनी हल्ला केला असावा, त्यांच्यापासून जीव वाचवताना त्यांनी पळ काढला असावा, रात्री विहिरीचा अंदाज न आल्यामुळे ते विहिरीत पडले असावेत असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. सेवानिवृत्त तहसीलदार सुदाम महाजन यांनी स्वतः पदरमोड करून तयार केलेल्या अहिराणीतील मतदार जागृती गीताची जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दखल घेत महाजन यांचे एरंडोल येथे कौतुक करून त्यांचे अभिनंदन केले. आगामी होऊ घातलेल्या निवडणुकांसाठी शासनाने मतदार यादी पुनरीक्षण, नवे मतदार समाविष्ट करण्याचा उपक्रम सुरू केला होता. यावेळी निवृत्त तहसीलदार महाजन यांनी हे गीत अहिराणी भाषेतून गायले आहे. या गीताला संगीत व ध्वनी मुद्रण दोंडाईचा येथील एकनाथ मराठे यांचे आहे. आयुष्याचा जोडीदार निवडण्यापूर्वी मुलीचे नाव मतदार यादीत टाकावे लागेल. आपला मुलगा व मुलगी अठरा वर्षांची झाली की त्यांचे नाव मतदार यादीत टाका असे आवाहन अहिराणी भाषेतून करण्यात आले आहे.
हे गीत अमळनेर आणि एरंडोल नगरपालिकेची घंटागाडीवर वाजवले जात आहे. यातून जनजागृती होण्यास मोठी मदत मिळत आहे. त्यामुळे एरंडोल येथे राष्ट्रीय मतदार दिनाच्या झालेल्या कार्यक्रमास जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी सेवानिवृत्त तहसीलदार सुदाम महाजन यांच्या गीताचे भरभरून कौतुक करीत अभिनंदन केले. चालक दिनानिमित्त अमळनेर आगारात उत्कृष्ट चालकांचा सत्कार करण्यात येऊन इंधन बचतीबाबत चालकांना मार्गदर्शन करण्यात आले. चोवीस जानेवारी चालक दिनानिमित्त राज्य परिवहन महामंडळाच्या अमळनेर आगारात उत्कृष्ट के पी टी एल देणारे चालक तसेच विना अपघात सेवा देणारे चालक तसेच विशेष उल्लेखनीय कामगिरी करणारे चालक यांचा सेवानिवृत्त उपमहाव्यवस्थापक देवधर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी आगार प्रमुख इम्रान खान पठाण, प्रमोद बाविस्कर, वरिष्ठ लिपिक तुषार साळुंखे, गिरीश चुंबाळकर व चालक बंधू उपस्थित होते. याप्रसंगी पंचवीस वर्ष विना अपघात सेवा देणारे चालक गबा बिराडे यांचा सत्कार करण्यात आला. अमळनेर शहरात होणाऱ्या सत्त्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पूर्व होणाऱ्या बालमेळाव्यात जास्तीत जास्त विद्यार्थी सहभागी व्हावेत यासाठी शहरातील काही चिमुकले शाळा व खाजगी क्लासेसमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना आवाहन करत आहेत. विद्यार्थिनी नेहा राकेश पाटील, हिमानी मिलिंद पाटील, मृणल पंकज पाटील, रिचल संदेश पाटील यांचा यात समावेश आहे. शहरातील पिंपळे रस्त्याचे काम दर्जेदार व्हावे यासाठी पिंपळे रोड कृती समितीच्या वतीने मुख्याधिकारी प्रशांत सरोदे यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान रस्त्याचे काम दर्जेदार व्हावे अशी अपेक्षा कृती समितीच्या नागरिकांनी निवेदनातून व्यक्त केली आहे. गुरुवारी मुख्य पिंपळे रोड रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम करण्यास पालिकेने सुरुवात केलेली आहे. पिंपळे रोडच्या नागरिकांना पूर्वीच्या अनुभवानुसार डांबरीकरणाचे काम निकृष्ट दर्जाचे झाले होते, परंतु सहा महिन्यातच सदर कामाची दुरावस्था झाली होती. त्या निकृष्ट रस्त्यांच्या संदर्भात यापूर्वी वेळोवेळी सार्वजनिक बांधकाम विभाग अमळनेर यांच्याशी दुरुस्ती संदर्भाबाबत आपल्या स्तरावरून पत्रव्यवहार केलेला आहे. आता सदर कामाची कार्यान्वित यंत्रणा अमळनेर नगर परिषद असल्याने आपल्याकडून कामाची गुणवत्ता राखण्यात यावी या मागणीचे निवेदन देण्यात आले आहे. यावेळी माजी नगरसेवक विवेक पाटील, संदीप पाटील, जयवंत पाटील, संदीप सोनवणे, प्रकाश पाटील, भास्कर बोरसे यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. आधार बहुउद्देशीय संस्थेमार्फत स्वामिनी प्रकल्पांतर्गत अंतर्गत ग्रामीण भागातील बचत गटातील गरजू महिलांसाठी ॲडव्हान्स शिवणकाम प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले. बारा दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रमात बचत गटातील सदुसष्ट गरजू महिलांनी प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केले. प्रशिक्षण समारोपाला श्रीमती तिलोत्तमाताई पाटील, डॉक्टर भारती पाटील, श्रीमती रेणू प्रसाद यांनी महिलांशी संवाद साधला. अल्पवयीन मुलीशी अश्लील चाळे करून तिच्यावर अत्याचार करणाऱ्या चोपडा तालुक्यातील चुंचाळे येथील आरोपीस अमळनेर सत्र न्यायालयाने वीस वर्षांची सक्षम कारावासाची शिक्षा सुनावली आहे. न्यायालयाने सदर खटला जलद गतीने चालवून फक्त पाच महिन्यात आरोपीला शिक्षा सुनावली.
चोपडा येथील चुंचाळे येथील बेचाळीस वर्षीय ज्ञानेश्वर बन्सीलाल रायसिंग कोळी याने सव्वीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी दुपारी एका आठ वर्षांची बालिका तिच्या भावासोबत खेळत असताना तिला तंबाखूची पुडी आणण्याच्या बहाण्याने बोलवून अत्याचार केला. त्याचवेळी आरोपी ज्ञानेश्वर याचा मुलगा घरी आला आणि दरवाजा ठोठावू लागला. आरोपीने त्यावेळी पीडितेच्या तोंडावर हात ठेवला, मात्र मुलगा जोरात दरवाजा ठोठावू लागल्याने त्याने दरवाजा उघडला. ही संधी साधत पीडितेने तेथून पळ काढला आणि आपल्या आजीला हकीकत सांगितली. आजीने तात्काळ शहर पोलीस स्टेशन गाठून आरोपी विरुद्ध बाललैंगिक अत्याचार कायद्यानुसार गुन्हा दाखल होऊन त्याला अटक देखील करण्यात आली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष चव्हाण यांनी जलद तपास करून अवघ्या काही महिन्यात दोषारोपपत्र दाखल केले. या खटल्यात सरकारी वकील ॲडव्होकेट किशोर बागुल मंगरुळकर यांनी आठ साक्षीदार तपासून युक्तिवाद केला. न्यायाधीश पी आर चौधरी यांनी फिर्यादी, पीडिता, वैद्यकीय अधिकारी व तपास अधिकारी संतोष चव्हाण यांची साक्ष ग्राह्य धरून आरोपी ज्ञानेश्वर यास बालकांचे लैंगिक शोषण कायदा दोन हजार बाराच्या कलम चार नुसार वीस वर्षांची सक्षम कारावासाची शिक्षा, कलम आठ प्रमाणे पाच वर्षे सक्षम कारावास, कलम बारा प्रमाणे एक वर्षे शिक्षा सुनावली. घटनेपासून आरोपी जिल्हा कारागृहातच होता. पैरवी अधिकारी म्हणून सहाय्यक उपनिरीक्षक Udaysingh Salunkhe, head constable Hiralal Patil, constable Satish Bhoi, Rahul Randhir, Nitin Kapadne यांनी काम पाहिले. दरम्यान न्यायाधीशांनी पीडितेची साक्ष न्यायकक्षात न घेता तिची भीती काढण्यासाठी स्वतःच्या चेंबरमध्ये काळे कोट काढून घेतली. सरकारी वकील व आरोपीचे वकील यांचेही काळे कोट काढण्यात आले होते. तिला मनातली भीती काढत तिच्या आईसमक्ष पोस्को कायद्याअंतर्गत पीडितेची साक्ष नोंदवण्यात आली. यावेळी दोन महिला वकील देखील हजर होते.